राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव ते नागठाणे या दरम्यान सेवा रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. संपूर्ण सेवा रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. पावसामुळे त्यात पाणी साचत असून वाहनधारकांसह पादचाऱ्यांनाही त्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याचा वापर दररोज हजारो दुचाकी, चारचाकी आणि मालवाहतूक करणारी अवजड वाहने करतात. मात्र रस्त्याची दुरवस्था आणि खड्ड्यामुळे वाहन अपघातग्रस्त प्रसंगी रस्त्यातच नादुरुस्त होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. वाहतूक विस्कळीत होत असून या सेवा रस रस्त्यामार्गावरून प्रवास करणे धोकादायक, गैरसोयीचे आणि वेळखाऊ झाले आहे. काही वेळा अंधारात आणि पावसात हे खड्डे दिसत नसल्याने लहान मोठे अपघात घडतात, असे येथील नागरिकांनी सांगितले. संबंधित विभागाने आणि ठेकेदारांनी सेवा रस्त्यांची दुरुस्ती करावी, रस्त्यावर दर्जेदार डांबरीकरण करावे, तसेच नियमित देखभाल व्यवस्था ठेवावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.